भाजपा मविआला धक्का देण्याच्या तयारीत आहे. भाजपामधील वरिष्ठ सूत्रांकडून माहिती मिळतेय. भाजपा मविआला धक्का देण्याच्या तयारीत आहे. विधानसभेतील पराभवानंतर आता मविआतील काही खासदार भाजपाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. भाजपातील वरिष्ठ सूत्रांकडून माहिती समोर येते. लवकरच मविआतील काही खासदार राजीनामा देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भाजपाकडून महाराष्ट्रात मिशन लोटस राबवलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
नेते आणि जनप्रतिनिधी आम्हाला भेटत असतात, त्यांचं दुःख ते मांडत असतात. काँग्रेसचं नेतृत्व हे निवडून आलेल्या खासदारांना, आमदारांना सांभाळण्याकरता योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना जी पक्षाच्या थाप असते, पक्षाच्या पक्षाची पाठीवर हात ठेवावा लागतो पक्षाने, तर त्यांच्याकडे खासदार आणि आमदाराकडे दुर्लक्ष आहे काँग्रेस पक्षाचं, त्यांच्या नेतृत्वाचं. काही लोक अस्वस्थ आहे, तर पुढे बघू काय होतं.
ऑपरेशन लोटस वापरायचा ला करायचं हा जर काही भाजपा प्रयत्न करत असेल, पैशाच्या भरोशावर, सत्तेच्या भरोशावर, खोके देऊन, तर या देशातील जनता योग्य वेळी योग्य बंदोबस्त करेल असा आम्हाला विश्वास आहे.